या काळाच्या प्रवाहाबरोबर आपलं आयुष्य सुद्धा घडत चाललेलं आहे. शास्त्रांमध्ये चार युग सांगितले. किती बोला? चार युग सांगितले. एक त्रेतायुग, दोन कृतयुग, तीन द्वापारयुग आणि चार कलियुग. सज्जना हो, कृतयुगामध्ये माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होतं, म्हणजे एक मनुष्य एक लक्ष वर्ष जगत होता. कृतयुग संपलं, त्रेतायुग लागलं. त्रेतायुगामध्ये त्या लाखावरचा एक शून्य कमी झाला आणि माणूस दहा हजार वर्ष जगू लागला. किती वर्ष? दहा हजार वर्ष लागू जगू लागला. त्रेतायुग संपलं आणि द्वापार युग लागलं. सज्जन हो, द्वापार युगामध्ये आणखी एक शून्य कमी झाला आणि माणूस किती वर्ष जगू लागला? हजार वर्ष. द्वापार युग संपलं, कलियुग लागलं. कलियुगामध्ये आणखी एक शून्य कमी झाला आणि बोला आता आपण किती वर्ष जगता? बोला किती वर्ष जगता? शंभर? चुकलं. पन्नास, चाळीस, साठ, बरच बरच लय तिलय आपल्याला शंभर वर्ष आयुष्य. आता देवाला हात जोडून एकच प्रार्थना करायची की देवा शून्य कमी करायच्या भानगडीत पडू नका, नाहीतर दहा मध्ये कुणाला जे हरिपण घालता यायचं नाही. विठ्ठल.
विठाला विठाला
म्हणून संत सांगतात, भल्या माणसा लवकरात लवकर सावध हो. घडणाऱ्या गोष्टीबद्दल विनाकारण शोक करण्यापेक्षा जो घडत जाणाऱ्या गोष्टीबद्दल विचार करतो तो शहाणा समजला जातो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेत सांगतात, अर्जुना तू विनाकारण शोक करतोस आणि मोठ्या पंडिताच्या गोष्टी करतोस. सज्जन हो, आपल्या हातात आहे तोपर्यंत आपल्याला ज्याची दुरुस्ती करता येईल त्या गोष्टीबद्दल माणसाने विचार करायला हवा. कारण काळ हा आपल्यावरती टपून बसलेला आहे, तो कधी झडप घेईल काय सांगता येत नाही. आयुष्य जात आहे पहा. काळ जपत असे महा सोहिताचा गोरवा, ध्यानी रास हरीच्या. संत चरणी भाव धरा, क्षणोक्षण नाम स्मरा, मुक्ती सायुज तवरा, हेची करा बापनो. सज्जन हो, त्या जीवाला चौऱ्याऐंशी लक्ष येऊन पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या यातना भोगीत जन्माला यावं लागतं आणि तेव्हा कुठे हा नरदेह प्राप्त होतो. विठ्ठल.
विठाला.
तेव्हा कुठे आपल्याला हा नरदेह प्राप्त होतो. नाथ महाराज भागवतात खूप छान वर्णन करतात. दुर्लभ मनुष्य देहो देहिनां क्षणभंगुर तत्रापि दुर्लभ मन्ये वैकुंठ प्रिय दर्शन. असा हा आपल्याला सुंदर देह प्राप्त झालेला आहे, त्या देहाचा उपयोग करून घ्या. सज्जन हो, परमार्थ करायचं ज्ञान फक्त मानवाला आहे. कुणाला? फक्त मानवाला आहे. पशु पक्ष्यांना पाप पुण्य कळत नाही.
याची देई गडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे. याची देई
याच देही घडे देवाचे भजन आणि काही ज्ञान.